नमस्कार मंडळी एका गरीब सासून तिच्या अत्यंत गर्विष्ट सुनेला कसा धडा शिकवला एकदा पहाच संपूर्ण देशात ही सासू व्हायरल झाली जेव्हा तिनं तिच्या गर्विष्ट रागीट सुनेला असं काही गार केलं की संपूर्ण देशातून या सासूवर कौतुकाचा वर्षाव होत आहे या सासून असं धरसी पाऊल उचललं एक असा कठोर निर्णय घेतला की ज्यानंतर सासू सुनेच्या नात्यामध्ये प्रचंड बदल झाला देशभरात या सासूच्या वागण्याचं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे या सासून हळूहळू इतकं जबरदस्त प्लॅनिंग केलं की सुनेला वटणीवर आणणारे कायदे आणि भलेभले वकील देखील हैराण झाले या सासून केलेला प्रकार पाहून संपूर्ण देशातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे प्रत्येक सासू या सासूचा आदरेनं नाव घेत आहे या सासूनं नेमकं असं सा काय केलं की ज्यामुळे तिची गर्विष्ट रागी न ऐकणारी सून एका मिनिटात सरळ झाली आणि का ही सासू इतकी व्हायरल झाली तिनं नेमकं असं काय केलं की अगदी कायदे पंडित वकील देखील हैराण झाले चला पाहूयात संपूर्ण सविस्तर माहिती ही गोष्ट आहे आशा ताई आणि त्यांचं पती शशिकांतजी यांची शशिकांतजी सरकारी नोकरीतून सन्मानानं निवृत्त झाले आणि शहरात स्वतःच्या कष्टानं कुटुंबदार घर बांधलं होतं त्यांना वाटलं होतं आता मतारपणात मुलं आणि सुनेच्या सहवासात नाटवंडासोबत खेळण्यात आरामात जाई पण त्यांचा हा विचार फक्त एक स्वप्नच राहिला त्यांचा मुलगा निखिल आणि सून मनीषा यांनी त्यांच्या आयुष्याला जणू ग्रहणच लावलं होतं आशाताईंचा दिवस पहाटे पाच वाजता सुरू व्हायचा देवपूजा तुळशीला पाणी घालणं यात त्यांचा सकाळचा एक तास जायचा घरात शांतता असायची कारण सुनबाई मनीषा आणि मुलगा निखिल सकाळी नऊ वाजल्याशिवाय उठत नसत आशाताई स्वतःसाठी चहा बनवायच्या स्वयंपाक घरात जाऊन त्या स्वतःसाठी नाश्ता आणि चहा बनवायच्या आणि सून उठेपर्यंत रात्रीच्या खरकट्या भांड्यांचा टिक किचन मध्ये पडलेला असायच्या त्या आधी त्या भांडी घासायच्या प्लॅटफॉर्म साफ करायच्या आणि मग स्वतःसाठी चहा ठेवायच्या आणि जेव्हा त्यांची सून उथून सासूबाई चहा करत असताना त्यांना बघायची तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणायची आई माझ्यासाठी पण चहा बनवा आणि आदरक जरा जास्त टाका डोकं दुखतंय माझं आशाताई म्हणजे त्यांची सासू काहीही न बोलता सुनेसाठी चहा बनवायच्या पण त्यांच्या नशिबी गरमागरम चहा नसायचा सुनेला चहा नाश्ता देऊन झाल्यानंतर उरलेला थंड झालेला चहा त्यांना प्यावा लागायचा हे रोजचं होतं क्षतिकानला मिळणारी ती हजाराची पेन्शन महिन्याच्या एक तारखेला थेट सुनेच्या हातात द्यावी लागायची मनीषा त्या पैशावर पूर्ण हक्क गाजवायची घरात काय किरा नाही कोणती भाजी येईल सगळं ती ठरवायची शशिकांतजी आणि आशाताई या स्वतःच्या हक्काच्या घरात आणि शशिकांतजीच्या स्वतःच्या पेन्शनवर देखील त्यांचा हक्क नव्हता कारण की त्यांची सून मनीषा सगळे पैसे त्यांच्याकडे ताब्यात घेऊन टाकायची कारण की मनीषा ही अत्यंत गर्विष्ट रागिक आणि न ऐकणारी हक्कला पेटलेली बाई होती ती कोणाचंच काही ऐकत नसे तिच्या मनाला जे वाटन ती करायची आणि थोडं जर काही बोलायला गेलं तर ती डायरेक्ट म्हणायची मी घर सोडून जाईल एके दिवशी आशाताईंना बाजारात ताजे पेरू दिसले शशिकांतजींना पेरू खूप आवडत होते त्यांनी सुनेकडे फक्त पन्नास रुपये मागितले आता सगळी पेन्शन सुनेकडे असायची म्हणून नवऱ्याला पेरू आणण्यासाठी पन्नास रुपये मनीषाला त्यांनी मागितले ती म्हणाली अरे पेरू चांगले दिसत आहेत यांना आवडतात तुझ्या सासऱ्याला तर पन्नास रुपये देतेस का त्यावेळेस त्यांची सून मनीषा म्हणाली काय गरज आहे पेरूची घरात सफरचंद पडलेत ना ते खा उगच वायफळ खर्च करण्याची सवय काही जात नाही तुमची नाहीयेत पैसे माझ्याकडे पन्नास रुपयासाठी मात्र पन्नास रुपयासाठी झालेला हा अपमान आशाताईच्या कायजाला लागला पण त्या असा ते ठेवली का आणि पैसे कुठून आणणार पैशाचे पैसे तर घरासाठीच लागतात एक रुपयाही मिळणार नाही नेहमीप्रमाणे आशाताई गप्प राहिल्या पण त्यांचं गप्प राहिलं हे हार मानलं नव्हतं तर ते एका मोठ्या योजनेचा भाग होतं त्या दिवशी शशिकांतजी बाजारात गेल्या असताना अशाताईंनी एक असं पाऊल उचललं याची कोणाला कल्पना नव्हती त्यांनी गुपचूप एका जुन्या ओळखीच्या वकिलाकडे गेल्या त्यांनी फक्त सल्ला घेतला नाही तर महत्त्वाची कागदपत्र तयार करून ठेवली होती त्यांच्या डोक्यात एक जबरदस्त प्लॅन तयार होता सकाळी मुलगा निखिल घरी आला तेव्हा मनीषाने त्याला भडकावलं ती म्हणाली तुझ्या आईबापाला सांग ते सगळं पेन्शन खर्च करून येणार आहेत केदारनाथला जाणार आहे आणि ही विमानाने जाणार आपला घर खर्च कसा चालणार निखिल बाबांवर ओरडत म्हणाला बाबा काय चाललंय तुमचं आम्हाला उपाशी मारून फिरायला जायचं ठरवलंय का पेन्शनचे पैसे दिले नाही तर घरात राहायचं नाही मी घराबाहेर काढेन तुम्हा दोघांना आज शशिकांतची गप्प राहिले नाही माझीच पेन्शन आणि माझा मुलगा मलाच सांगतोय की पेन्शन नाही दिली तर मी तुम्हाला घराबाहेर राहिले घर त्यांनी कष्टाच्या पैशाने उभारलं होतं पेन्शनचे पैसे त्यांचेच होते आणि त्यांच्या मुलाचा हक्क नव्हता त्यांना घराबाहेर काढण्याचा शशिकांतजी गप्प राहील त्यांनी मुलाला त्याच्या जबाबदारीची जाणून करून दिली पण निखिल ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता तो आई वडिलालाच घराबाहेर काढायची भाषा करत होता आशाताईंनी हे सगळं शांतपणे मारबा पाहत होत्या जणू काही बुद्धीबाळाच्या पोटांवर समोरच्या राजाला शह देण्याची योग्य वेळेची वाट त्या पाहत होत्या शशिकांजी आणि आशाताई कोणाचही न ऐकता दहा दिवसासाठी केदारनाथला निघून गेले के दहा दिवस त्यांच्या आयुष्यातले सर्वात सुंदर होते त्यांनी मनसोक्त फिरण्याचा खाण्यापिण्याचा आनंद घेतला कसलीही बंधनं नव्हती कोणाचा अपमान नव्हता दहा दिवसांनी जेव्हा ते घरी परतले तेव्हा त्यांना वाटलं होतं की कदाचित मुलगा आणि सुनेला त्यांची चूक कळली असेल पण त्यांच्या स्वागताला मनीषाचा तोच आणि चेहरा उभा होता ते घरात आले मनीषा तिरस्काराने म्हणाली झालत का देवदेव -देव करून चला आता गुपचूप पैशाचे पैसे काढा माझ्या हातावर ठेवा या महिन्याचा खर्च डबल झालाय तुमच्यामुळे आणि अखेर तो क्षण आला ज्यासाठी आशाताईंनी इत के दिवस अपमान सहन केला होता त्यांनी शांतपणे ती फाईल उघडली आणि ती म्हणाली निखिल मनीषा इकडे या आशाताईंनी दोघांनाही बोलावलं बोलाला सुनेला दोघांनाही बोलावलं दोघेही काहीशा आश्चर्याने त्यांच्या जवळ आले आशाताईंनी फाईल मधून पहिला कागद काढला आशाताई म्हणाले हा या घराचा खरेदी करत आहे हे घर मी आणि तुमच्या बाबांनी आमच्या कष्टाच्या पैशातून विकत घेतलाय यावर कायदेशीर हक्क आमचाच आहे ही आमची सो कष्टार्जित संपत्ती आहे ही काय तुमच्या आजोबांनी आम्हाला दिलेली नाहीये त्यामुळे यावर आमचा शंभर टक्के पूर्ण अधिकार आहे निखिल म्हणाला मग काय झाला आम्ही तुमच्या मुलगा आणि सून आहोत तर आमचाही हक्क आहे निखिलच्या या बोलण्यावर आशाताईंच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य सुरू झालं एक असं हास्य जे विजेत्याच असत मग त्यांनी फाईलमधून दुसरा कागद काढला आणि तो पाहून निखिल आणि मनीषाच्या पायाखालची जमीन सरकली देशातले भले भले वकील हैराट झाले असा तो कायदेशीर डाव होता आशाताई म्हणाले हा दुसरा कागद नीट वाचा एक कायदेशीर लीज अग्रीमेंट आहे म्हणजे भाडे करा मनिषा घाबरून म्हटले भाडेकरात मग आम्ही तर पण आशाताई म्हणणार आजपर्यंत तुम्ही या घरात कुटुंबाचे सदस्य म्हणून राहत होता पण तुमचा सन्मान आणि तुमची वागणूक पाहता आम्ही तुम्हाला या आपण घरात भाडे करू म्हणून ठेवण्याचा निर्णय घेतलाय आशाताईच्या या एका वाक्यानं घरात बॉम्ब उठल्यासारखं झालं निखिल आणि मनीषा सुन्न होऊन ऐकत होते या महिन्यापासून तुम्हाला या घरात राहण्यासाठी दरमहा पंधरा हजार रुपये भाड द्यावा लागणार लाईट बिल पाणी बिल गॅस बिल इतर मेंटेनन्सचा खर्च वेगळा असेल आणि हो आम्ही दोघं याच घरात राहणार त्यामुळे आमच्या महिन्याचा किराणा आणि औषध पाण्याचा खर्च तुम्हाला वेगळा द्यावा लागेल हे सर्व जर तुम्हाला मान्य असेल तरच तुम्ही या घरात राहू शकता एवढं बोलून त्या थांबल्या नाही त्यांनी फाईलमधून तिसरा कागद काढला आणि जर तुम्हाला अटी मान्य नसेल तर हा तिसरा कागद तुमच्यासाठी आहे ही नोटीस आहे नोटीस टू वॅकेट म्हणजे तीस दिवसाची मुदत आहे तीस दिवसाच्या आत तुम्ही आमचं घर खाली करून तुमच्या राहण्याची तु सोय दुसरीकडे करावी हा होता तो मास्टर ट्रो कायदेरीत्या घराबाहेर काढता येत नव्हतं पण त्यांना त्या घरात भाडे करू म्हणून त्यांची आर्थिक नाकेबंदी केली होती हा असा शह होता ज्यावर मात मात दे मनीषा आणि निखिलसाठी अशक्य होतं त्यांचा गर्व त्यांचा अहंकार सगळं काही तीन कागदा पुढे धुडीला मिळालं होतं घरात भयान शांतता पसरली मनीष आणि निखिल दगडाच्या मूर्तीसारखे उभे हो होते ज्या आईला ते दुगडी अशिक्षित समजत होते तिमा असा काही कायदेशीर डाव टाकला होता की त्यातून सुटण्याचा मार्ग नव्हता त्या, त्या दिवसापासून त्या घरात नवीनच युग सुरू झालं मनीषाचा आवाज कायमचा बंद झाला तीसून सकाळी नऊला उठायची ती आता पहाटे उठून सासूच्या आधी स्वयंपाकघरात काम करू लागली निखिलला पहिल्यांदाच घराची आर्थिक जबाबदारी काय असते हे कळलं त्याला आता स्वतःच्या पगारातून घर खर्च आणि आईवडिलांना भाड द्यावा लागत होतं आशाताईंनी पेन्शनचे पैसे स्वतःच्या बँक खात्यात ठेवायला सुरुवात केली आणि त्या आणि शशिकांत त्या मर्जीप्रमाणे खर्च करत होते त्यांना हाव ते खात होते हवे तेथे फिरत होते मित्रांनो या कथेतून एक गोष्ट स्पष्ट होते सन्मान मागून मिळत नाही तो मिळवावा लागतो कधीकधी शांत राहून योग्य वेळेची वाट पाहून उचललेले एक पाऊल तुमचं आयुष्य बदलू शकतं अशाताईंनी हेच केलं त्यांनी सहन केलं पण हार मानली नाही त्यांनी कायद्याचा जो अभ्यास केला नियोजन केलं गर्विष्ट सुनेला असा धडा शिकवला की तो ती आयुष्यभर विचारणार नाही प्रत्येक आईवडिलांनी आशाताईंसारखं आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या कणखर असणं गरजेचं आहे तुमची प्रॉपर्टी तुमचे पैसे तुमच्या हातात असतील तर म्हातारपणात तुमचा स्वाभिमान टिकून राहील तुम्हाला या धाडशी सासूच्या जबरदस्त प्लॅनिंगबद्दल काय वाटतं त्यांनी जे केलं ते योग्य होतं का की अयोग्य होतं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका